तर नमस्कार मित्रांनो, रेक्स्टोन मधल्या गप्पा एपिसोड दोन मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय थोडासा कॉन्ट्रोवर्शियल आहे. पस्तीस तासानंतर लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. ऑब्व्हियसली सम म्हणजे काही कारणांमुळे म्हणा किंवा काही गोष्टींमुळे म्हणा, ते विसर्जन सकाळी सात साडेसातला होणार होतं, ते लांबलं आणि पस्तीस तासानंतर आत्ता एक पंधरा मिनिटापूर्वी ते विसर्जन कंप्लीट झालं. पण कसं आलं ते विसर्जन होताना, आता तुम्ही जर न्यूज चॅनल बघितले असेल किंवा यूट्यूबवरती बघितलं असेल तर बाजूला खूप अशा म्हणजे कमेंट्स येत होत्या की काय सकाळपासून तीच चर्चा झाली. म्हणजे आज लालबागच्या राजाचं विसर्जन हे ट्रेंडिंगला असणार आहे सगळीकडे असं मला वाटतंय, असेलच, मला वाटतंय ना असणारच आहे. कारण की सकाळपासून हा प्रॉब्लेम होता की जेव्हा ती मूर्त अडकली तिथपासून ते आत्ता विसर्जन होईपर्यंत खूपशे मेसेज वरती खालती होते. पण त्याच्यामुळे सगळ्यांमध्ये एकच हे होतं की मुंबईच्या कोळ्यांना किंवा कोळी लोकांना डावलण्यात आलं, हा सगळ्यात मोठा मुद्दा होता. पण तसं बघायला गेलं तर काल जेव्हा पूजा झाली आणि काल जो व्हिडिओ माझ्याकडे माझ्याकडे आले त्याच्यामध्ये <clears throat> आतापर्यंत असं होतं की लालबागच्या फिश मार्केटमधली लोकं लालबागची पूजा करायची उत्तर हे निघताना, गणपती विसर्जन चालू होताना, आणि ती जेव्हा म्यु- हे चालू होते, तो बँड जेव्हा चालू होतो तेव्हा कोळी समाज पहिले राजासमोर नाचतो आणि नंतर मग मूर्त बाहेर येते. पण ह्यावेळी असं दिसलं की ती मूर्त मला कोळी समाज कुठेच दिसला नाही किंवा कोळी ज्या महिला असतात त्या मला कुठेच दिसल्या नाहीत. ज्या मार्केटमधल्या पर्टिक्युलर असतात त्या मला आज कुठेच दिसल्या नाहीत. आणि तिथपासून मी कालपासून माझी ही मनातली हे होती की अरे यार, हे म्हणजे मुंबईच्या म्हणजे लालबागच्या कोळी समाजाने बसवलेला गणपती आणि तीच लोकं जर नसतील तर कसं व्हायचं. हे झालं कालचं. काल मिरवणूक निघाली, मिरवणूक निघाल्यानंतर मिरवणूक एकदम शानदार झाली, फुल सगळ्यांनी मस्त व्हिडिओ टाकले, फाईट काढले. आज सकाळी जेव्हा आलं तेव्हा सकाळपासून ती हॅशटॅग एकच चालू होतं की Lalbagcha raja इथे अडकलाय, गिरगावच्या इथे अडकलाय. कसा अडकला, का अडकला, त्या सायंटिफिक रिझन पण आहेत. कारण की आज ग्रहण आहे, पौर्णिमा होती, ह्याला काय म्हणतात त्याला, समुद्राला जोर होता, मोठी वरती आली होती आणि त्याच्यामध्ये ती त्याचा पाट वरती येत नव्हता. खूप काही गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये. पण कोळी समाज असता तर कोळी समाजाने कदाचित काही गोष्टी फटाफट फटाफट केल्या असत्या, कारण की कसं आहे, त्यांना ती सवय असते. ते बेसिकली कोळी समाज हा तेवढा काय म्हणतात त्याला, डिसिजन घेण्यामध्ये ॲग्रेसिव्ह असतो. कारण कसं आहे, ते समुद्रामध्ये स्वतः राहतात, त्यांना माहिती आहे समुद्रामध्ये कधी काय चेंज होऊ शकतं, वेदर कसं पटकन चेंज होईल, आपल्याला कुठल्या प्रकारे प्रकारे ॲक्ट ॲक्ट केलं पाहिजे. शेवटी तुम्ही आज मदत घेतली कोळी समाजाचीच. पण माझं असं म्हणणं आहे कुठेतरी <clears throat> लालबागच्या राजांनी गिरगावच्या कोळी लोकांसोबत एक आजन्म करार केला पाहिजे की काही झालं तरी गणपतीचं विसर्जन हे तुम्हीच करणार. हे जर झालं ना तर मग कसं होईल माहितीये की एक जे आज जे झालं ते भविष्यात पुढे होणार नाही. म्हणजे ही माझी लालबागच्या राजाच्या कमिटी मेंबर्सना ही विनंती, जर माझा मेसेज इथपर्यंत पोहोचला तर, पोहोचेल नाही पोहोचेल मला नाही माहिती, पण आजन्म तुम्ही एक करार करा की काही झालं तरी लालबागच्या राजाचं विसर्जन हे गिरगाव कोळी समाजच करेल. म्हणजे एक कोळी समाज म्हणजे जे आता वाडकर बंधू होते, ज्यांच्याकडे एवढी वर्ष वर्षानुवर्ष त्या विसर्जनाची धुरा होती, तेच करतील. जेणेकरून काय होईल की आज जो प्रकार झाला ह्या प्रकारावरती पुढे फ्युचरमध्ये कुठे आळा म्हणजे फ्युचरमध्ये व्हायला नको. कारण कसं होतं, त्या लालबागच्या राजाच्या मूर्तीसोबत किंवा त्या बाप्पासोबत एक भावनिक नातं आहे. सगळ्या जेवढी लो भा भाविक आहेत त्यांचं एक भावनिक नातं आहे आणि ते नाही बघवत. आज सकाळपासून माझी माझी बहीण आहे ऐश्वर्या, ती नुसती मला मेसेज करते, दादा बघ ना काय झालंय, कसं झालंय. अरे म्हटलं हो, आता आता कसं आहे, आपण ना देवाला काही बोलू शकत, कारण की तो शेवटी देव आहे आणि तो परीक्षाच बघण्यासाठी आलेला असतो. फॉर सम टेक्निकल रिझन किंवा काही म्हणा, मंडळाचं अपयश झालं असेल किंवा ते हे होईल, पण त्यांनी त्याच्यातून पण मार्ग काढायचा प्रयत्न केला. आज एवढी डोकी आहेत त्यांचे, सुपर सुपर ब्रेन्स आहेत त्यांच्यासोबत, तरीसुद्धा विषय होऊ शकतात कुठेतरी, हे होऊ शकतात. हे कसं झालं माहिती आहे, पण पुढच्या वर्षी जेव्हा आता हे लोक तयार होतील तेव्हा हे मागच्या वर्षीचा अनुभव गाठीशी घेऊन ह्यांना कुठे त्रास होणार नाही किंवा देवाला कुठे त्रास होणार नाही ह्याची नक्कीच काळजी घेतील असं मला वाटतंय. मला माहीत नाहीये, पण तेवढ्यासाठी मी फक्त रेक्स्टॉलमधल्या गप्पा करण्यासाठी आलो, कारण मला असं वाटतं की हे कुठेतरी आपण करू शकतो. म्हणजे हे जर झालं असं जे मी आत्ता म्हणतोय, त्यांनी ह्यांचे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हाईप आपण लोकांनी वाढवली, आपण लोकांनी, मी असं म्हणतोय की मी पण त्यातलाच आहे, जी हाईप आपण लोकांनी वाढवली ना त्या हाईपला काहीतरी केलं पाहिजे. कारण कसं होतंय, मंडळ तुम्हाला बोलवत नाही की तुम्ही या आणि चरण स्पर्श करा, ते बोलतो तुम्ही या, दर्शन घ्या आणि हे करा. त्यांच्याकडे जे दर्शनाला त्यांनी ते सगळ्यां जे जे त्यांना म्हणजे ज्यांना ते बोलवतात त्यांचं ते आदरातिथ्य पार पाडतात. आपण लोकांनी व्ही आय पी कल्चर आणलंय, V I P line, V I P line, V I P line. V I P line म्हणजे काय की तुम्ही तिथे फक्त दर्शनाला पायावरती जाऊन हे कर, म्हणजे पा चरण स्पर्श करून येता किंवा पाय पायाला स्पर्श करून येता. पण मी आत्ता ब्लॉगमध्ये पण तेच बोलला, आज आत्ता पण तेच बोलतोय, पण हे जर कल्चर म्हणजे जर तिथे दर्शन व्यवस्थित घ्यायचं असेल ना, मुखदर्शन is the best way. कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्तीचं दर्शन घ्यायचं तर बाप्पाच्या सानिध्यात राहायला भेटतं. तीस ते चाळीस मिनटं आपण जवळपास त्या मूर्तीकडे बघत असतो, तो आपल्याकडे बघत असतो असं फील होतं. कारण की ते डोळे वगैरे असे जिवंत असे चित्रकाम केलेलं असतं आणि अप्रतिम. म्हणजे मी मी दोन हजार आठ म्हणजे पंच्याहत्तर वर्ष जेव्हा लालबागच्या राजाला झाली होती तेव्हा मी गेलो होतो माझ्या बहिणीसोबत. मी सांगतो, मी तेव्हा गेलो आणि मी आज आज पण गेलो नाही. एवढी वर्ष म्हणजे सतरा वर्षाचा गॅप आहे हा. सतरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला आज पण मला असं वाटतंय की तो तिथेच बसलाय देव, आणि त्या देवाचं किंवा त्या बाप्पाचं जे काय म्हणतात त्याला एक त्या बाप्पाचं एक का आध्यात्मिक जी एनर्जी आहे ना ती तुम्हाला कुठेतरी खेचून येते. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स करायच्या म्हणून केल्यात, काही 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 म्हणजे काय वाटेल ते असतील, अंबानीचे पैसे लागले असतील किंवा कोणा हे कार्यकर्त्यांचा पण विचार कर, कार्यकर्ते का किंवा मंडळ कुठलं स्वतःच्या अंगावरती घेणार आहे का, हे घेतं का, म्हणजे रोष ओढून घेतं का मुद्दामून? नाही, हे मुद्दामून नाही होत. ह्याच्यामध्ये काय होतं की एक पाच ते दहा टक्के लोक विचित्र वागतात, त्याच्यामुळे अख्खं नव्वद टक्क्यांना भोगावं लागतं. मला वाटत नाही की ह्याच्यामध्ये झाल्या असेल चुका त्यांच्याकडनं, पण ह्याच्यामध्ये सर्वस्वी मंडळच जबाबदार असतं. हे जे आपण पकडून चाललोय ना, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि एक गोष्ट नक्की, मंडळांनी कोळ्यांसोबत, मुंबईच्या कोळ्यांसोबत हा आजन्म करार करायला पाहिजे की काही झालं तरी विसर्जनाची पूजा तुमच्या हस्ते आणि विसर्जन गिरगावला गेल्यानंतर हे कोळ्यांच्याच हस्ते व्हायला पाहिजे. हा एक करारच करून ठेवावा की हा आजन्म तुम्ही आम्ही देवा म्हणजे देव तर आता कंटिन्युअस चालूच राहणार आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत. गिरगावचा कोळी समाज पण असणारच आहे, गिरगावचा कोळी कुठे जात नाही किंवा मुंबईचा कोळी कुठे जात नाहीये. तर ह्या गोष्टी ह्या व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि धन्यवाद. माझं जे बोलणं तुम्ही ऐकलं Aawara Bhatkyaचं, रेक्स्टॉनमधल्या गप्पा एपिसोड दोन लक्षात ठेवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Aawara Bhatkya. धन्यवाद.